हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे वेगळ्या प्रकारची करंजी, वेगळ्या पद्धतीची करंजी पाहणार आहोत लेयरची. तर या ठिकाणी मी साहित्य काय काय लागणार ते दाखवते. मैदा, रवा एक वाटी, काजू बदाम घेतलेले आहेत, तूप घेतलेलं आहे थोडंसं आणि वेलची पावडर, चारोळे, खोबरं आणि पिठी साखर घेतलेली आहे. एवढं सामान पण लागणार आहे. आता मी या ठिकाणी 2 पेले रवा घेतलेला आहे. छान असा रवा खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. बारीक गॅसवरच रवा भाजायचा आहे, गॅस मोठा करायचा नाही आपल्याला. बारीक गॅसवर छान असा मस्त खरपूस रवा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. त्यामध्ये तूप घालणार आहे मी, थोडंसं तूप घातलेलं आहे. आणि आता अजून छान सुगंध देखील छान येतो आणि मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला. दिसत असेल तुम्हाला, छान असं मस्त भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवरच. मस्त वास सुटेपर्यंत रव्याचा छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला नक्की समजेल रेसिपी कशी बनवणार आहोत आपण. एकदम छान प्रकारची करंजी बनवणार आहोत. वेगळा प्रकार आहे, तुम्ही पाहिला असेल नसेल तर अशा पद्धतीने मी दाखवते. आता पहा तुम्ही, छान असा मस्त आपला रवा भाजून झालेला आहे खरपूस बारीक गॅसवर. व्हिडिओला एक लाईक करा, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व व्हिडिओज दिसतील. आता आपला रवा गॅस बंद करून टाकते मी. आपण आता मैद्याचं पीठ मळून घेणार आहोत. मी इथे एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे. छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे आणि मोहन घातलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे तूप मी, थोडंसंच घातलेलं आहे. आपण चपातीला मळतो तसं तसं पीठ मळायचं आहे आपल्याला. हे पहा, अशी गाठी असं व्हायला पाहिजे, असं पीठ बरोबर असं बसलं पाहिजे हातात. मैदाच आहे पूर्ण, पाणी लागेल तसं ॲड करून छान असं मळून घ्यायचं आहे, चपातीला मळतो तसं. आता आपण आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ह्याला झाकून ठेवूया एक अर्धा तास. तोपर्यंत रवा घेतलेला आहे या ठिकाणी, चारोळे, वेलची पावडर बनवलेली होती मी, बनवून घेतली वेलची पावडर, खोबरं आणि पिठी साखर टाकायची आहे आपल्याला. आता हे गरम आहे त्यामुळे मी कलत्याच्या साहाय्याने मिक्स करून घेते. काजू बदाम टाकलेले आहेत. छान असं पिठी साखर मिक्स होईपर्यंत त्याला व्यवस्थित हलवून घेणार आहे. गोड तुम्हाला लागेल त्याप्रमाणे गोड वाढवू शकता. आता आपण हे मिक्स झालेलं आहे. आपण कलर टाकणार आहोत यामध्ये करंजीमध्ये. तर थोडंसं अगदी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि एकदम थोडासा कलर त्यामध्ये टाकणार आहे, दिसत असेल तुम्हाला. आता तूप घेतलेलं आहे या ठिकाणी.
आता आपण ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत 2 चमचे. जसं लागेल तसं घट्ट करायचं आहे आपल्याला, जेवढं घट्ट होईल तेवढं चांगलं. घट्टच ठेवायचं आहे कॉर्नफ्लॉवरचं आणि हे आपल्याला मिश्रण हे पहा दिसत असेल तुम्हाला, छान असं जाडसर असं ठेवायचं आहे. आपण एक कणिक पण त्या पिठाचे 2 भाग केले, एक असं रंग घातलेला आहे एका ह्याच्यात आणि एक साधा आहे पातळ. असं चपातीसारखं आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत लाट्या, एक पांढरी आणि एक ऑरेंज कलरची लाटी लाटून घेतलेली आहे आपण, दिसत असेल तुम्हाला. दोन्ही असे व्यवस्थित लाटून घ्यायचे आहेत. आपण लेअरच्या करंज्या बनवणार आहोत त्यामुळं आता आपल्याला ह्यावर कॉर्नफ्लॉवर आणि ते मिक्स केलेलं ते लावायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित चिकटेल. छान असं लावून घेतलेलं आहे. आता आपण त्यावर ऑरेंज कलरची घालणार आहोत लाटी, एक लाटून घेतलेली चपातीसारखी. आता आपण त्यावर पुन्हा एक व्हाईट कलरचं टाकणार आहोत, ते सुद्धा असंच छान प्रकारे कॉर्नफ्लॉवर लावून चिटकून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरने काय होतं, चिकटून राहतात ते व्यवस्थित, ते सुटणार नाही. आता त्यावर आपण अजून एक व्हाईट चपातीची लेअर घालणार आहोत. 3 चपात्या आपण टाकलेल्या आहेत, दिसत असेल तुम्हाला. वरूनसुद्धा असं लावून घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर आणि छान अशी घडी आता गोल गोल राऊंड करून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व बाजूने व्यवस्थित लावायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने आता राऊंड करून घ्यायचं आहे आपल्याला. गोल दाबून दाबून घ्यायचं आहे, कारण ते सुटायला नको घडी त्याची. छान असं प्रेस करून घ्यायचं आहे व्यवस्थित. राऊंड झालेला आहे आपला अशा पद्धतीने. आता आपण ह्याचे तुम्हाला कट करून दाखवते. अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. एकदम छान अशी मऊ सूत करंजी होते आपली. दिसत असेल तुम्हाला किती छान असे लेअर पडलेले आहेत. अशा पद्धतीने आपले कट करून झालेले आहे. एका ह्याची मी तुम्हाला करून दाखवते. असं घेतलं की असंच प्रेस करून घ्यायचं आपल्याला आणि आपल्याला एकाच साईडने लाटायचं आहे, त्याला पलटी मारायची नाही. पलटी मारलं की काय होतं, लेअर दिसत नाहीत त्या करंजीच्या, त्यामुळे एकाच बाजूने लाटून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि करंजी भरताना आपण जी खालची बाजू आहे ती वरती घ्यायची आहे, त्यावर आपल्याला सारण टाकून भरून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने छान असं प्रेस करायचं आहे. आणि तुम्हाला डिझाईन बनवायची असेल तर डिझाईन बनवू शकता, नाहीतर करंजीच्या साच्याने हे केलं तरी चालेल. हे पहा छान असं तुम्ही हे देखील करू शकता. मला आवडेल त्या पद्धतीने डिझाईन तुम्ही करू शकता. डिझाईन नाही केली नुसते तसेच ठेवले तरी चालतील, फक्त जास्त प्रेस करून घ्यायचे जेणेकरून ते बाहेर निघायला नको, करंजी फुटायला नको म्हणून. अजून एक लाटून दाखवते तुम्हाला. हे पहा अशा पद्धतीने छान प्रेस करून घ्यायचं आहे व्यवस्थित. दिसत असेल तुम्हाला कसं प्रेस करत आहे ते. सर्व बाजूने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. एवढ्या करंज्या झालेल्या आहेत माझ्या 6 बनवून दाखवल्या आहेत मी तुम्हाला एवढ्या. आता तूप गरम करायला ठेवणार आहे. मी तुपात तळणार आहे करंज्या, तुम्ही तेलात देखील तळू शकता. तुपात चव आणखी सुंदर लागते आणि टिकतातसुद्धा जास्त दिवस. आपण आता तूप तापलेलं आहे, छान असं तळून घेऊया.
हे पहा, छान असं तळून घ्यायचं आहे व्यवस्थित. अगदी करंज्या एकदम तोंडात टाकताच एकदम अशा भारी लागतात करंज्या. तुम्हाला आवडल्या तर नक्की करून पहा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सला देखील शेअर करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. लेअर बघा किती सुंदर दिसत आहेत आपल्या, खूप छान लेअर दिसतात अशा. जर तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. आपल्या करंज्या झालेल्या आहेत बघा किती छान लेअर देखील छान आलेले आहेत. त्या तशाच एकाच साईडने लाटायच्या, त्यामुळे लेअर काय होतात छान अशा फुलून दिसतात. जर सारखी पलटी मारायची नाही आणि एकाच साईडने लाटून घ्यायची. जर पलटी मारली तर लेअर आपल्याला दिसत पडत नाही असं छान. पाहू शकता तुम्ही किती छान लेअर पडलेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपलं तयार झालेल्या आहेत करंज्या दिवाळीसाठी. जर तुम्हाला आवडली तर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. एवढा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.